विनयभंग झालेल्या पीडिताच्या घरासमोर ढोल वाजवणे आरोपीला महागात पडले. उल्हासनगरमध्ये विनयभंगाच्या प्रकरणात जामीन मिळालेल्या आरोपीने पीडिताच्या घरासमोर ढोलताशे वाजवत फटाक्याची आतिषबाजी केली होती. आता ती त्याच्या चांगलीच अंगलट आली. उल्हासनगर पोलिसांनी या आरोपीसह इतर 6 जणांवर गुन्हा दाखल करून त्यातील तिघांना अटक केली आहे. शिवाय हा आरोपी पार्श्वभूमीचा गुन्हेगार असल्याने त्याची भर रस्त्यात परेड करून त्याची दहशत कमी केली. त्याचबरोबर घराची झाडाझडती, त्याने कुठे हत्यार लपवले का त्याची तपासणी पोलीस यांनी केली आहे. कॅम्प नंबर 2 च्या रमाई टेकडी परिसरात रोहित झा आणि त्याच्या साथीदारांनी 27 एप्रिलला तरुणीचा विनयभंग केला होता. या प्रकरणी आरोपी रोहित झा हा जेलमध्ये न्यायालयीन कोठडीत होता. याच दरम्यान त्याला न्यायालयाने जामीन मंजूर केला. पीडितेने न्यायालयात ॲफिडेव्हिट दिल्याने आरोपी झाला जामीन मिळाला होता. मात्र आरोपी झा विरुद्ध जामीन मिळताच मोठा गाजावाजा करत मिरवणूक काढत चक्क पीडिताच्या घरासमोर ढोल वाजवत फटाक्याची आतिषबाजी केली. या सर्वांचा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला. या प्रकरणाची पोलिसांनी गंभीर दखल घेऊन रोहितसह 6 जणांविरुद्ध गुन्हा दाखल केला होता. व्हिडिओ व्हायरल होताच रोहित हा फरार झाला होता. मात्र उल्हासनगर पोलिसांनी त्यांच्यासह आणखी दोघांना अटक केली. या आरोपीवर कठोर प्रतिबंधात्मक कारवाई करणार असल्याचं देखील पोलिसांनी स्पष्ट केलं आहे. CNI Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी कृष्णा महाले, ठाणे, उल्हासनगर.